नमस्कार. सांज संध्याच्या या सदरामध्ये इंदिरा संत यांच्या कवितेसह कवितेचं नाव आहे नको नको रे पावसा. नको नको रे पावसा असा धिंगाणा अवेळी, घर माझे चंद्रमौळी आणि दारात सायली. नको नाचू तडा तडा असा कौलारू वरुण, तांबे सतेली पातेली मी भांडी आणू कोठून. नको करू झोंबाझोंबी माझी नाजूक वेलन, नको टाकू फुलमाळ अशी मातीत लोटून. आडदांडा नको येऊ झेपावत दारातून, माझे नेसूचे जुनेर नको टाकू भिजवून. किती सोसले मी तुझे माझे एवढे ऐकणा, किती सोसले मी तुझे माझे एवढे ऐकणा, वाटेवरी माझा सखा त्याला माघारी आणणा. वेशी पुढे आटकोस जारे आडवा धावत, विजेबाई कडाडून मागे फिरव पांथस्थ. आणि पावसा राजसा, आणि पावसा राजसा नीट आण सांभाळून, घाल किती धिंगाणा मग मुळी न बोलेन. पितळेची लोटी वाटी तुझ्यासाठी मी मांडेन, माझ्या सख्याच्या डोळ्यात विजेला मी पूजेन. नको नको रे पावसा असा धिंगाणा अवेळी, घर माझे चंद्रमौळी आणि दारात सायली. धन्यवाद.